राज्य शासनानं अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील रेशन कार्ड धारकांना धान्य घेण्यासाठी ई-केवायसी बंधनकारक केली आहे. गेले 6 महिने Kolhapur जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून यासंबंधीची प्रक्रिया प्रत्येक रेशन धान्य दुकानात सुरू आहे. मात्र अजूनही 9 लाख रेशन धान्य लाभार्थ्यांनी आपली ई-केवायसी केली नसल्याचं निदर्शनास आलंय.
रेशन कार्डवरील धान्याचा काळाबाजार रोखण्यासाठी तसंच रेशन कार्ड धारकांना वेळेवर पुरेसं धान्य मिळावं यासाठी रेशनिंग व्यवस्था अस्तित्वात आहे. त्यातील गैरप्रकार रोखण्यासाठी राज्य शासनाच्या अन्नधान्य पुरवठा मंत्रालयानं रेशन कार्ड धारकांना ई-केवायसी सक्तीची केली आहे. त्यामध्ये रेशन कार्डवर ज्यांची नावं आहेत त्या प्रत्येक व्यक्तीनं रेशन धान्य दुकानात जाऊन आपल्या ओळखीचे पुरावे आणि थंब इम्प्रेशन द्यायचे आहेत. अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबांसाठी हा नियम आहे. Kolhapur जिल्ह्यात अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील रेशन धान्याचे 24 लाखाहून अधिक लाभार्थी आहेत. गेल्या 6 महिन्यात यातील सुमारे 15 लाख लाभार्थ्यांनी आपली ई-केवायसी पूर्ण केली आहे. मात्र अजूनही 9 लाख लाभार्थ्यांनी ई-केवायसी केलेली नाही. त्यांनीही त्वरित करून घ्यावी आणि आपला रेशन कार्डवरील धान्य पुरवठा सुरळीत ठेवावा असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलंय.
आपल्या सगळ्यांना माहीत असेल की रास्तभाव दुकानामधून जे धान्य दिलं जातं अशा लाभार्थ्यांचं ई-केवायसी करण्याची मुदत ही 31 डिसेंबर 2024पर्यंत आहे. अद्याप त्याला केंद्र शासनाने मुदतवाढ दिलेली नाही. Kolhapur जिल्ह्यातील साधारणतः 24 लाख लाभार्थ्यांपैकी साधारणतः एक 15 लाख लाभार्थ्यांचं ई-केवायसी पूर्ण झालेलं असून उर्वरित 9 लाख लाभार्थ्यांचं ई-केवायसी अद्याप केलेलं नाही आहे. तर मला सर्व लाभार्थ्यांना असं आवाहन करायचं आहे की आपण आपल्या नजीकच्या स्वस्त धान्य दुकानामध्ये जाऊन आपलं ई-केवायसी करावं. आपल्या घरामधील इतर कुटुंबातील इतर लाभार्थ्यांचं जर ते राहिलं असेल ते देखील आपल्यासोबतच ते करून घ्यावं.
दरम्यान जिल्ह्यातील रेशन धान्य दुकानदारांच्या शिष्टमंडळानं आज मोहिनी चव्हाण यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा केली. ई-केवायसी प्रणालीची मुदत 31 डिसेंबरपर्यंत आहे, ती वाढवून द्यावी, ई-पॉज मशीनच्या तांत्रिक अडचणी दूर कराव्यात, रेशन धान्य दुकानदारांना कमिशन वाढवून द्यावं, रेशन धान्य दुकानात अन्य जीवनावश्यक वस्तू विक्रीला परवानगी द्यावी यासह अन्य मागण्या संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मोहिनी चव्हाण यांच्याकडे केल्या आहेत. ई-केवायसी प्रक्रियेला मुदतवाढ द्यावी असा प्रस्ताव शासनाकडे जिल्हा पुरवठा विभागानं पाठवलाय. यातून आणखी एक महिना मुदतवाढ मिळेल असा अंदाज आहे.